रसिक श्रोते हो, नमस्कार. aaisi akhare rasike या कार्यक्रमामध्ये sahitya dindi या विशेष मालिकेत आज ऐकूया सारंग दर्शने यांचा लेख, महाराष्ट्राची संस्कृती आणि संमेलनं.
साहित्य संमेलनं सुरू झाल्यानंतर सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये थोडा खंड पडला, पण 20व्या शतकात क्रमाक्रमानं साहित्य संमेलन म्हणजे दरवर्षी होणारा साहित्याचा लोकोत्सव असं स्वरूप त्याला येत गेलं. स्वातंत्र्यापूर्वी 1938मध्ये मुंबईत झालेल्या संमेलनात स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लेखण्या मोडा आणि बंदुका हाती घ्या असा संदेश भाषणात दिला होता. कोणत्याही लेखकाला लेखनाचं स्वातंत्र्य हेच प्राणप्रिय असतं आणि ते मिळायचं असेल तर पारतंत्र्याच्या बेड्याही तोडाव्या लागतात. सावरकरांनी आपल्या तेजस्वी भाषणानं साहित्यिकांची सामाजिक बांधिलकी हा विषय एकदम उंचीवरती नेऊन ठेवला. स्वातंत्र्यानंतर अर्थातच संमेलनांना अधिक बांधेसूद आणि कल्पक स्वरूप येत गेलं. मात्र साहित्य संमेलनांच्या परंपरेला खरी झळाळी आली ती संयुक्त maharashtra झाल्यानंतर. संयुक्त maharashtra झाल्यानंतर विदर्भाचा, मराठवाड्याचा समावेश आपल्या मराठी राज्यात झाला. यशवंतराव चव्हाण यांच्या द्रष्टेपणानं साहित्य संस्कृती मंडळ स्थापन झालं. तसंच तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या नेतृत्वाखाली विश्वकोशाचा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प सुरू झाला. त्याआधीच म्हणजे 1954मध्ये शास्त्रीजी राजधानीत झालेल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. संयुक्त maharashtra झाल्यानंतर केवळ पुणे किंवा मुंबई इथल्या लेखकांशिवाय राज्यभरातले महत्त्वाचे साहित्यिक संमेलनांचे अध्यक्ष व्हायला लागले. त्याच्यामध्ये कुसुमाग्रज, थोर संशोधक V. V. Kolte, Pu. Shi. Rege, Vaman Krishna Chorghade, Shankarrao Kharat, K. J. Purohit अशी अनेकांची नावं आपल्याला घेता येतील. स्वातंत्र्यानंतरची संमेलनांच्या अध्यक्षांची आपण जर भाषणं पाहिली तर अनेक अध्यक्षांनी फार महत्त्वाचं विवेचन आपल्या भाषणात केल्याचं आपल्याला दिसेल. विदुषी दुर्गा भागवत अध्यक्ष होत्या तेव्हा आणीबाणी चालू होती. अध्यक्षपदावरून त्यांनी लेखकाच्या स्वातंत्र्याची गर्जना तर केलीच, पण जयप्रकाश नारायण यांच्या प्रकृतीला आराम पडावा यासाठी सगळ्यांना प्रार्थना करायला सांगितलं. राष्ट्रीय किंवा सामाजिक जीवन हे साहित्याच्या बाहेरचं नसतं किंवा साहित्याच्या व्यासपीठावर याबाबतीत फारसा सोवळेपणा योग्य नसतो, हा महत्त्वाचा संदेश दुर्गाबाईंनी आपल्या कृतीतून दिला. गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर बृहन महाराष्ट्रातही संमेलन आयोजित करण्यासाठी एक निकोप स्पर्धा होतीये असं आपल्याला दिसेल. राज्यातल्या प्रमुख मोठ्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्थांना आपण कधीतरी एकदा साहित्य संमेलन भरवावंच अशी मनोमन इच्छा असते. यातून साहित्य संमेलन हे महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचा एक अविभाज्य भाग कसा झालाय हे सहज कळावं.
साहित्य संमेलनांचा अलीकडच्या 3 दशकांमध्ये विविध अंगांनी विस्तार झालेला आपल्याला दिसेल. त्यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहान मुलांचा वाढत जाणारा सहभाग आणि त्यांच्यासाठी होणारे खास कार्यक्रम. याचबरोबर अलीकडच्या अनेक वर्षांमध्ये साहित्य संमेलनांमध्ये होणारी विशाल ग्रंथ प्रदर्शनं हाही संमेलनांचा एक महत्त्वाचा घटक झाला आहे. अनेक संमेलनांमध्ये हजारो वाचकांनी कोट्यवधी रुपयांची पुस्तकं विकत घेतली आहेत. संमेलनांच्या व्यासपीठावर साहित्याच्या सर्व प्रवाहांना स्थान मिळण्याचं प्रमाण अलीकडं वाढत चाललंय. संमेलनांच्या निमित्तानं होणारे विविध सांस्कृतिक कार्यक्रम हेही एक वेगळेपण. आता अलीकडं काही वर्ष संमेलनाच्या अध्यक्षांची निवडणूक होत नाही तर निवड होते, हाही एक मोठा बदल. काही दिवसांनी मराठी साहित्य संमेलनाची शताब्दी येणार आहे. हे 100रावं संमेलन म्हणजे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वाटचालीतला एक मैलाचा महत्त्वाचा दगड असेल. देशभरातल्या साहित्यिकांना महाराष्ट्रात होणाऱ्या या साहित्य संमेलनाचं फार अप्रूप वाटतं. त्यामुळं आता ही संमेलनं टिकवणं आणि ती अधिकाधिक अर्थपूर्ण करणं हे आपल्या सगळ्यांचंच आणि मराठी समाजाचं एक महत्त्वाचं कर्तव्य आहे.
महाराष्ट्राची संस्कृती आणि संमेलनं, सारंग दर्शने यांचा लेख आत्ताच आपण ऐकला sahitya dindi या मालेमध्ये. आणि याचबरोबर aaisi akhare rasike हा कार्यक्रम संपला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.